Belgaum शहरात नव्हे तर देशभरात चिटफंड फंड घोटाळा गाजत आहे. या चिटफंड घोटाळ्याचा प्रश्न अधिवेशनात गाजला होता. त्यानंतर तब्बल 11 वर्षानंतर बेळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आक्रोश मोर्चा काढून बेमुदत आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. यावेळी जिल्ह्यातील गुंतवणूकदारांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपला रोष व्यक्त केला. गेल्या 11 वर्षांपासून वेगवेगळ्या मार्गे आंदोलन केलं, मात्र आजपर्यंत आमचे पैसे मिळत नाहीत. त्यामुळे या आक्रोश मोर्चाने गुंतवणूकदारांनी रक्कम मिळण्यासंदर्भात सरकारकडून ठोस निर्णय नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार घेण्यात आला आहे. आमची मेहनतीची रक्कम तरी मिळावी यासाठी आमचा प्रयत्न सुरू असल्याचं गुंतवणूकदाराकडून सांगण्यात आलं.
माझे नाव गणपत देसाई. आम्ही या PSL कंपनीमध्ये काम करत होतो. जवळजवळ ह्या PSL कंपनीमध्ये 10 वर्षे आम्ही काम केले आणि बरेच गुंतवणूकदारांचे आम्ही पैसे घेऊन ह्या कंपनीमध्ये आम्ही जमा केलेले आहेत. जे आमचे सिनियर आहेत ते सर्व सिनियर आमचे सांगली जिल्ह्याचे होते, सांगली, कोल्हापूर. त्या लोकांनी आम्हाला ह्या ठिकाणी येऊन जॉईनिंग केले आणि जॉईनिंग करून आमच्या लोकांकडून आम्हाला आश्वासन देऊन त्या पद्धतीनं आम्ही लोकांना भरपूर लोकांचे पैसे ह्या PSL कंपनीमध्ये गुंतवणूक केलेली आहे. आणि आता जवळजवळ आता 10 वर्षे झाली या कंपनीनं अजून कुणाचाही पैसा वापस केलेला नाही. सुरुवातीला सेबीनं कंपनीला सांगितलं होतं की 3 महिन्यामध्ये पैसे द्या, तर कंपनीनं 3 महिन्यामध्ये त्यांनी पैसे न दिल्यामुळे सगळी जी प्रॉपर्टी आहे ही सेबीनं आपल्या याच्यामध्ये जप्त करून घेतलेली आहे. आणि लोढा समिती आणि या सेबीनं आमची सर्व पूर्ण प्रॉपर्टी जमा करून ते प्रॉपर्टी विकून पैसे देतो म्हणा. आज 10 वर्ष झाली कुठल्याही कस्टमरचं 2000, 2500, 5000 असे ह्याप्रमाणे लोकांचे पैसे दिलेले आहेत. परंतु आमच्या ह्या PSL कंपनीमध्ये जवळजवळ 5 लाख, 10 लाख, 20 लाख, 30 लाख असे म्हणजे भरपूर लोकांनी पैसे केले आहेत. तर 10 लाख, 30 लाख हे केव्हा मिळणार? त्याच्यासाठी आम्ही बऱ्याच वेळा DCना, कमिशनरना सगळ्यांना आम्ही निवेदन दिलं आणि जवळजवळ 10 वर्ष आमचं हे म्हणजे प्रत्येकांना भेटून निवेदन देणं हे आमचं चालूच आहे. आणि ह्या चालू असून आता परत आम्हाला म्हटलं की कर्नाटक सरकारनं म्हटलं की आम्हाला DCला जमा करा, DC ऑफिसमध्ये कागद कारवाई जमा करा. त्या पद्धतीने आम्ही कागद काम जमा केल्यानंतर 180 दिवसामध्ये तुमचे पैसे परत मिळणार. परंतु आज आम्ही जवळजवळ जमा करून जवळजवळ 7-8 महिने झाले तरी अजून कुणाचा 1 रुपये मिळाला नाही. तरी लवकरात लवकर ह्या सरकारनं काहीतरी पाय उचलून लोकांचे सर्वांचे पैसे लवकरात लवकर द्यावेत. आणि म्हणून आम्ही आज ह्या ठिकाणी 23/9/2024ला आम्ही इथं आंदोलन चालू केलेलं आहे. आणि हे आंदोलन जोपर्यंत आमचे पैसे मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही ह्या इथून हलणार नाही. आणि हे सरकारनं जागृत होऊन लवकरात लवकर आमचे पैसे वापस करावे हीच आमची विनंती आहे.
माझं नाव आहे BL पुजारी. आम्ही हुक्केरी तालुक्याचे आहेत. आम्ही PSL India लिमिटेडमध्ये जवळजवळ 10 वर्ष काम केलेलं आहे. आणि 10 वर्षामध्ये जो कितीतर लोकांचे आम्ही आमचे महाराष्ट्राचे सिनियर होते बरेच लोकांनी TP Patil, SS Patil असे लोकांनी भरपूर होते आणि त्यांनी आम्हाला इथं इन्व्हेस्टमेंट करायला लावले आणि आम्ही गावोगावी फिरून गोरगरिबांचा पैसे आम्ही एक 10, 5%, 5%, 10% कमिशनसाठी आम्ही एजंट म्हणून आम्हाला नेमले आणि आम्हाला काम करायला लावले आणि आम्हाला काही माहीत नव्हता. सगळे सेंट्रल गव्हर्नमेंटने सगळे कंपनी सगळे बंद केले आणि बंद केले जवळजवळ आणि सेबीने 6 महिन्यात आम्हाला आमचे पैसे रिटर्न देतो म्हणून सेबीने सुप्रीम कोर्टला सांगितलं, सांगून जवळजवळ 10 वर्ष झालं, अजूनपर्यंत आम्हाला पैसे मिळाले नाही आहे.
कुठल्या कंपनीमध्ये घातलेला तुम्ही?
आम्ही PSL India limited आणि समृद्धी, बरेच कंपनी, समृद्धी जीवन आहे, गरिमा आहे, साई प्रसाद आहे, बरेच कंपनीमध्ये बरेच हे आमचे लोक एजंट सगळे, हे एजंट लोकांनी सगळ्या कंपनीमध्ये पैसे इन्व्हेस्टमेंट करून आणि आम्हाला कस्टमर सगळं आमच्या घरला येऊन त्रास करायला लागले. त्याच्यामुळं मदनलाल आझाद आणि यांनी हे ठगी पीडित संघटना जमा हे केले, ते संघटनातर्फे राष्ट्रव्यापी आंदोलन हे चालू आहे.
अंदाजे किती जिल्ह्यामधून किती पैसे आहे याच्यामध्ये?
जिल्ह्यामध्ये आणि टोटल आमचे ऑल ओव्हर इंडियामध्ये PSLचंच फक्त 50,000 कोटी PSLचंच पैसे आहे आणि अजूनपर्यंत पैसे मिळाले नाही आहे.
गरिमाचे 500 कोटी आहे.
हा, गरिमाचं 500 कोटी आहे, साई प्रसाद आणि बरेच लोकांच्या ह्याच्यामध्ये पैसे अडकून ठेवले आणि कस्टमर लोकांनी आम्हाला पैसे द्या म्हणून आम्हाला हॅरेसमेंट करतात.
वरिष्ठ लोक काय म्हणतात कंपनी?
वरिष्ठ तुम्ही सेबी पैसे देते आहे आणि सेबी प्रमाण देते म्हणतात. ते सेबी कवा देणार होता? 6 महिन्यामध्ये देतो म्हटले, अजून 10 वर्ष झाले, अजून पैसे लोकांचे मिळाले नाही आहे.
कधी गुंतवणूक केली आहे?
हा.
कधी झाली गुंतवणूक, कधी फसवणूक कधी झाली आपली?
पासून 2014 पासून.
14ला बंद.
14ला बंद पडले आणि लोक हा, तेव्हापर्यंत आम्ही DC साहेबांच्याकडे जवळजवळ आम्ही 20-25 वेळा यांना निवेदन दिलं आणि दिल्लीपर्यंत जाऊन आम्ही स्ट्राईक करून आलो.
तुम्ही आंदोलन करता?
काही केलं तर अजूनपर्यंत काही आम्हाला यश मिळालं नाही आहे. त्याप्रमाणे आमचे राज्याध्यक्ष आप्पासाहेब बुगडे साहेबांनी मदनलाल आझाद यांचं कॉन्टॅक्ट करून आमच्या याच्यामध्ये संघटना करून आम्ही इथलं राष्ट्रव्यापी, राज्यव्यापी, प्रत्येक आमच्या कर्नाटकमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये या इकडं आंदोलन चालू आहे. आम्ही आमचं आंदोलन करायचं आहे आणि जोपर्यंत आमचा पैसे मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथं हालत नाही.
बेळगाव परिसरात चिटपट फंड योजनेत झटपट श्रीमंत होण्याच्या हव्यासापोटी जिल्ह्यातील व इतर ठिकाणी हजारो भोळ्या भाबड्या लोकांनी एजंटांच्या मदतीने पैसे गुंतवले आहेत. काही दिवस पैसे मिळून लागल्याने गुंतवणूकदारांची संख्या दिवसेंदिवस वाढू लागली. मात्र कोट्यावधी रुपयाचा आकडा होताच गुंतवणूकदारांची आर्थिक फसवणूक झाली असल्याचे उघड झाले. सध्या हे प्रकरण पोलिसांकडे आहे, पण गुंतवणूकदारांना अजूनही दिलासा मिळाला नसल्याने नागरिक हैराण आहेत.